लायन्स इंटरनॅशनल प्रांत बत्तीस चौतीस डी टूच्या वतीने शिक्षक दिन शिक्षक गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आपले घरचे संस्थापक विजय फळणीकर यांना लायन्स शिक्षक जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शाल, श्रीफळ, मानपत्र व रोख रक्कम असे पुरस्काराचे स्वरूप होते. तसेच अन्य गुरुजनांनाही मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पुणे विद्यार्थी गृहाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख आयोजक लायन्स प्रकाश नारके, सहआयोजक श्याम खंडेलवाल, सहआयोजक लायन्स सतीश राजहंस, प्रमुख पाहुणे शेखरजी गायकवाड, महासंचालक यशदा, उद्घाटक लायन डॉक्टर दीपकभाई शहा, माजी प्रांतपाल लायन्स इंटरनॅशनल प्रांत बत्तीस चौतीस डी टू, प्रायोजक सी डी सेठ आदी मान्यवरांच्या बरोबरच लायन्स प्र पदाधिकारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्रमुख पाहुणे शेखर गायकवाड यांनी शिक्षकांना बदलत्या काळाचे आव्हान स्वीकारून विद्यार्थ्यांना तयार करावे लागेल असे प्रतिपादन केले.
नमस्कार, मी लायन प्रकाश नारके. शिक्षक दिन गौरव सोहळा गेली वीस वर्ष आम्ही सातत्यानं करीत आहोत. हे यावर्षीचं एकविसावं वर्ष आहे. शिक्षकांनी समाजाविषयी जे योगदान दिलं, जो त्याग केला, त्यांचा सन्मान करणं, त्याची जाणीव ठेवणं हे समाजाच्या लक्षात यावं म्हणून हा सोहळा आम्ही दरवर्षी मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या निष्ठेनं करत आलेलो आहोत. यावर्षी या सोहळ्यासाठी आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय श्री शेखर गायकवाड हे लाभले. या सोहळ्यामध्ये आम्ही दरवर्षी समाजाची सेवा करणाऱ्या संस्थेस पा सन्मानित करतो, लायन शिक्षक गौरव पुरस्कार देऊन, आणि त्यांना आर्थिक मदतही करतो. यावर्षीचे सन्मानार्थी आहेत आपलं घरचे संस्थापक श्री विजयजी फळणीकर. त्यांना आम्ही ट्रॉफी, जीवनगौरव पुरस्कार आणि एक लाख रुपये धनादेश अर्पण केलेला आहे. धन्यवाद.